खुश खबर, खुश खबर! आमच्या असंख्य ग्राहकांना विजयादशमी आणि दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. अहो, श्री इराणना निडोणी यांनी बसवश्री मोटर्स चार्जिंगवरील गाड्यांची अधिकृत डीलर घेऊन आता येत आहेत खास आपल्यासाठी दसरा आणि दिवाळीनिमित्त वाहन खरेदीवर भव्य लकी ड्रॉ. या लकी ड्रॉचा धमाका, कोणत्याही वाहन खरेदीवर रुपये 2000 ते 5000 पर्यंतचे बोनस कुपन फ्री. 2000 ते 5000 पर्यंतचे बोनस कुपन फ्री, फ्री म्हणजे फ्री. तसेच भगीधरास थंड पाण्याचा जार किंवा गाडी कवर अगदी फ्री. आणि फ्री ऑफरमध्ये बरंच काही मर्यादित कालावधीकरिता. त्वरा करा, आजच आपली गाडी बुक करा आणि प्रदूषणमुक्त दसरा दिवाळी साजरी करा. आमचा पत्ता: माळी पार्क, विजापूर रोड, जत. Mobile number 8180916868, 8180916868. खुशखबर, खुशखबर, खुशखबर!
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मनोज जरांगे यांची पत्रकार परिषद. शेतकरी अडीअडचणी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात मराठा सेवकांना मदत करायला सांगितली आहे. स्टंटबाज लोकांकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. ते प्रसिद्धीसाठी गाड्यांवर हल्ले करून घेतात. हकेंबाबत त्या विषयावर मला बोलायचं नाही. या जातीयवाद करणाऱ्या लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. सगळं प्रसिद्धीसाठी सुरू आहे. दगड मारून घेतात, हल्ले करून घेतात. बीड ओबीसी मेळावा चांगली गोष्ट आहे, हरकत नाही, पण आमचं बारीक लक्ष आहे. येवल्याचा अलीबाबा म्हणाला, मराठा नेत्यांना धडा शिकवा, त्यामुळे आमचं बारीक लक्ष आहे. कोण ओबीसी नेता जातो तिथं निवडणूक आहेच, आम्ही लक्ष ठेवणार. हा मेळावा मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी आहे. त्यामुळे कोण कोण ओबीसी नेता जातो लक्ष ठेवू. तिथं बीड आणि राज्यातील कोण नेता जातो यावर आम्ही लक्ष ठेवू नये. जो ओबीसी नेता तिथं जाईल त्याला निवडणुकीत पाडणार. त्या येवलेवाला म्हणाला ना, मराठा नेत्यांना पाडा, तो म्हटला तर आम्ही का नाही म्हणू? कोण ओबीसीचा बीडचा नेता तिथं जाईल पाहतो, त्याचे लोक निवडणुकीत पाडणार. त्या अलीबाबाला अक्कल नाही का? शेण खातो का? आधी त्याला तो म्हणाव तो मराठा नेत्यांना धडा शिकवा, आम्ही पण त्यांना धडा शिकवतो ना. जो नेता जाईल त्याच्या जागी आम्ही पाडणार. कुठल्याही पक्षाचे लोक असो पाडणार. हा अजितदादा पुरस्कृत मेळावा आहे, सगळे त्यांचे मंत्री आहेत.
त्या व्यासपीठावर सगळे अजित पवार यांचेच नेते आहेत. मराठ्यांच्या विरोधात सभा घेणार तर मग आम्हाला मते मागायला येऊ नका. सगळ्या नेत्यांवर आमचं लक्ष आहे. मराठ्यांना आरक्षण देऊ नका म्हणून जर तुम्ही आम्हाला निवडणुकीत पाहता, शेतकरी संकटात आहे, त्यामुळे आमचा दसरा मेळावा जसा होईल तसा होईल. ज्याला शक्य आहे तो येईल, ज्याला नाही त्यांनी येऊ नये. ताकद लावायची नाही. बळीराजा संकटात आहे. रद्द होणार नाही, मेळावा होईल, पण लोकांना या आम्ही म्हणणार नाही. लोकांच्या मेळाव्याचं आपल्याला काहीही देणं घेणं नाहीये.
मोठा आणि महामोर्चा ते काढणार आहेत, त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे? त्याच्यामध्ये भुजबळ, त्यानंतर धनंजय मुंडे आणि सगळे ओबीसी नेते एकत्र येतात.
हां, ते माहिती मला मिळाली की मेळावा बीडला होतोय. चांगली गोष्ट आहे, हरकत नाही. परंतु मराठ्यांचं बारीक लक्ष आहे त्यावरती. त्याचं कारण पण सांगतो. कारण ते येवल्याचा अलीबाबा म्हणला त्या दिवशी की मराठ्यांच्या नेत्याला धडा शिकवा, असं एक तो त्या दिवशी म्हणलाय. तसं मराठ्यांचं सुद्धा बारीक लक्ष आहे. ते कुठं मेळावा आहे ना त्यांचा बीडला का कुठं, त्याच्यावरती बारीक लक्ष आहे आणि लक्ष ठेवून पण आहे आणि कधी मराठा विसरणार पण नाही की त्या व्यासपीठ असं आहे, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या येवल्यावल्याने तो कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि मग कोणचा कोणचा नेता जातोय तिथं ओबीसीचा, कारण हे आता येणाऱ्या निवडणुकीत मराठी सुद्धा लक्षात ठेवणार आहे. कोणचा ओबीसीचा नेता तिथं जातोय. आहेत ना आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आहेत, महानगरपालिका आहेत, कारण तो मेळावा हा मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी आहे. परत मग आता हैदराबादचा GR काढलाय, त्या GRच्या विरोधात आहे. म्हणजे मराठ्यांचं वाटोळं व्हावं, मराठ्यांचे लेकरबाळ मोठे होऊ नयेत म्हणून तो बीडचा मेळावा ठेवलेला आहे. आणि त्या मेळाव्याला ओबीसीचे नेते कोण कोण जातात याच्यावरती मराठ्यांचं बारीक लक्ष आहे. कारण पुढं आम्हाला लक्षात येईल की हा नेता आमच्या मतावर निवडून येतो, आता परत जिल्हा परिषद पंचायत समितीला बी येणार आहे, तो आमच्या विरोधात त्या मेळाव्याला जातो. मग बीडमधले नेते असो ओबीसीतले किंवा महाराष्ट्रातले असो, याच्यावरती बारीक मराठ्यांचं लक्ष आहे आणि ठेवणं आम्हाला गरजेचं आहे. मग तो मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून जर बीडला मेळावा होणार असला आणि त्याच्यात बीड जिल्ह्यातले ओबीसीचे नेते किंवा महाराष्ट्रातले ओबीसी नेते जर जाणार असले तर ह्यो मराठ्यांसाठी खूप सावध होण्याचा विषय आहे. जो ओबीसीचा नेता बीड जिल्ह्यातला असो किंवा मराठवाड्यातला असो त्या व्यासपीठावर जाईल, त्याचा अर्थ असा की त्याला वाटतंय मराठ्यांना आरक्षण मिळू नये, त्याच्यामुळे तो कोणाला तिकीट देईल त्याच्यानंतर त्याच्यावरती सुद्धा मराठ्यांना बारीक लक्ष ठेवू नये की तुझा नेता आमच्या विरोधात मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या अलीबाबाच्या येवलेवाल्याच्या व्यासपीठावर जातो आणि इकडं जिल्हा परिषद पंचायत समितीला नगरपालिकेला मतदान पण कर म्हणतो. त्यामुळं बारीक लक्ष राहणार आहे. जो जो नेता ओबीसीचा तिथं जाईल त्याचे सीट मराठे पाडणार.
होता 17 सप्टेंबरचा.
होईल, सगळं होईल. मराठवाड्यातले मराठे आरक्षणात जाणार. थोडा धीर धरा, सगळंच बोलणार नाहीये मी. होणार आणि मराठे जाणार सुद्धा आणि पश्चिम महाराष्ट्रातले पण जाणार.
सर्टिफिकेट निघालंय का एखादं?
सगळं होईल, मी काही सांगत नाही. समाजाला मी आतापर्यंत दिले, पुढेही देणार आहे, सगळं होईल.
दसरा मेळाव्याचं काय पडेल?
शेतकरी खूप संकटात आहे, त्याच्यामुळे दसरा मेळावा जसा होईल तसा. मी मराठ्यांच्या सगळ्या पोरांना सांगितलंय की शेतकरी संकटात आहे, त्यांच्या मदतीला जा. जास्त काम तिकडं करायचंय, जी मदत करता येईल ती. आपल्याला छोटासा बिस्किट पुडा देता आला शेतकऱ्याला तर द्या. आपल्याला मूठभर पायलीभर बाजरी ज्वारी देता आली तर त्याला द्या. त्याला तेलमीठ द्या, कपडे द्या, त्याला शाळेतलं पोरांसाठी दप्तर द्या. तुम्हाला जेवढं जितकं शक्य आहे 10-5 रुपयाचं ते द्या. कारण दसरा मेळावा शेतकरी खूप संकटात आहे आणि शेतकरी संकटात असताना सुद्धा आपण दसरा मेळावा त्याच्यासाठी ताकद लावायची हे काय बुद्धीला पटण्यासारखं नाहीये. त्याच्यामुळं शेतकरी संकटात आहे, ज्याला शक्य आहे तो दसरा मेळावा येईल. यावेळेस कोणालाही असं म्हणलं जाणार नाही की दसरा मेळाव्याला ताकदीनं या. 2000 लोक असू, 1000 असू, नाही तर 500 असू, परंपरेप्रमाणे नारायणगडावरती दसरा मेळावा होणार. फक्त शेतकरी संकटात आहे याच्यावर आपण बारीक लक्ष ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी अडचणीत नाही, नाही नाही रद्द होणार नाही, कारण ती परंपरा आहे. दसरा मेळावा रद्द होणार नाही, परंपरा आहे. परंतु कुठंही आम्ही शेतकऱ्याला किंवा जनतेला दसरा मेळाव्याला या असं म्हणलेलो नाही, कारण शेतकरी संकटात आहे. ज्यांना शक्य आहे ते येतील दर्शनासाठी किंवा वर्षातून एकदा आपली गाठभेट होती दसरा मेळाव्यात, आपल्या एकमेकाला नवीन विचाराची देवाणघेवाण होती, नवीन पर्व सुरू होत आहे आपलं दसऱ्याच्या निमित्तानं, आपल्याला पुढची दिशा ठरवता येते. त्याच्यामुळं ज्यांना शक्य आहे ते येतील, ज्यांना शक्य नाही, शेतकरी संकटात आहे, ते येणार नाहीत. त्याच्यामुळं दसरा मेळावा जसा होईल तसा, पण दसरा मेळावा होणार आहे.
दुसरीकडे पण दसरा मेळावे होतात बऱ्याच ठिकाणी, मुंबईला असेल, बीड जिल्ह्यात असेल, मोठी गर्दी वगैरे जाते, हे सगळे प्रकार होतात. त्याच्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांवर बुरदण पडेल असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, शेतकरी ते काय त्याचं आपल्याला काय देणं घेणं, कोण दसरा मेळावा मोठा घेतो लहान. आपल्या बुद्धीला पटलं ते आपण बोलतो. आपल्या गोरगरीब शेतकरी अडचणी ते संकटात आहे, त्याच्यामुळं ज्याला शक्य आहे ते दसऱ्याला नारायणगडावर येईन, ज्याला शक्य नाही ते येणार नाहीत. शेतकरी प्रचंड संकटात आपण कुठंही करायचं, त्यामुळे यावेळेस एवढं वर्ष जसं होईल तसं होईल, छोटा मोठा.
शेतकरी सगळ्या जातीत आहेत ना?
आणि ते त्याचा त्याचा प्रश्न नाही, तो कोणाला घ्यायचं आणि कोणाला दसरा मेळावा घ्यायचा नाही घ्यायचा ती त्याचा प्रश्न आहे. आमचा असा छोटा मोठा होणार.
ठीक आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.